नमस्कार मी रणजित निंबाळकर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो आहे काल बघा केवळला मैदान झालं आणि या मैदानामध्ये पस्तीस का अडोतीस गट पळाले आणि पावसाच्या नंतर न व्यत्यय आला आयोजकांनी सुंदर अशी भूमिका घेतली प्रत्येक विजेता गाडा मालकाला त्यांनी सोळा हजार रुपये वाटून दिले त्याबद्दल अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि आयोजक मनोज घोरपडे जे होते त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो कारण अशा पद्धतीचा निर्णय खूप कमी आयोजक घेत असतात त्यांनी सुंदर असा निर्णय घेतला त्याबद्दल दोघांचं म्हणजे ज्यांनी खऱ्या अर्थाने प्रमुख भूमिका मांडली अखिल भारतीय बैलगाडी संघटनेवतीनं असे आमचे विलास पैलवान व्हिडिओला सुरुवात करतो बघा काल किवळचं मैदान झालं आणि या किवळच्या मैदानामध्ये चर्चा होती की रणजित सरांनी सत्तर हजार रुपये घेतले आणि ऐन वेळेस बैल देण्यास नकार दिला तर तुमच्या माहितीसाठी सांगतो खरं काय झालं होतं ॲक्च्युली म्हणजे सांगतो नक्की काय झालं होतं मी पैसे घेतले होते का तर घेतले होते मी मान्य करतो पण मी सत्तर हजार रुपये घेतले होते का कारण चुकीच्या पद्धतीनं काही लोकांनी ते मांडण्याचा प्रयत्न केला मला वस्तुस्थिती सांगायची बाकी शेवटी तुमचा प्रश्न आहे तुम्हाला काय बोलायचं आहे शेवटी तो तुमचा वैयक्तिक का अधिकार आहे ॲक्च्युल झालं काय होतं की सात आठ दिवसापूर्वी सागरमधने लेंगरे यांनी मला फोन केला होता सर केवळचं मैदान आहे आणि केवळच्या मैदानासाठी जो केवळचा भुंडा सुंदर आहे या बैलासाठी पायरा हवा आहे तर मी त्यांना सांगितलं होतं चला ठीक आहे आपण तुम्हाला सर्जा देऊ तर त्यावेळेस असं ठरलं होतं की सर तुम्हाला चाळीस हजार रुपये देतो आणि संपूर्ण बक्षीस देतो त्यावेळेस त्याच्यानंतर त्यांना आठ दिवसानंतर मला चाळीस हजार रुपये टाकले होते आणि टाकल्यानंतरनं असं ठरलं होतं की संपूर्ण बक्षीस सर तुम्हाला दिलं जाईल जे जो कोणताही नंबर होईल तर या संदर्भात जे सुंदरचे बुंडा सुंदरचे जे मालक आहेत साळुंखे या यांच्या यांची माझी आणि सागरमदने लिंगरे यांच्याशी चर्चा झाली होती झालं काय की दोन मैदाना झाल्यानंतरनं वीस तारखेला मी त्यांना फोन केला सर तेवीस तारखेच्या मैदानाला खूप चांगल्या चांगल्या गाड्या येणार आहेत आणि चांगल्या चांगल्या गाड्या येणार असल्यामुळं जर एखाद्या वेळेस तुमचा बैल आणि माझा बैल जर पळाला आणि गाडी फायनलला ना नाही राहिली तर तुम्ही जी काही मला रक्कम दिली आहे चाळीस हजार रुपये तर ती तुमची व्यर्थ जाईल आपण तेवीस तारखेनंतरनं पुन्हा एकदा कोणतं तरी मैदान पळू मी त्यांना वीस एकवीस तारखेलाच हे गोष्ट सांगून टाकली की तुम्ही तुमचा पायरा बघा आणि जरी तुम्हाला पायरा होत नसेल तर माझ्याकडे जो रणवीर नावाचा बैल आहे जो आता दोन मैदानात गुलालात राहिला तो मी तुम्हाला देतो किंवा दुसऱ्या कोणत्याही बैलाचं नियोजन लावून देतो हे एकवीस तारखेलाच ठरलं होतं कारण तेवीस तारखेला तुल्यबळ गाड्या येणार होत्या आणि मी त्यांना समजून सांगितलं होतं की अशा पद्धतीने आहे या गोष्टीवर ते सुद्धा म्हटले होते चला ठीक आहे की सर तुम्ही म्हणताय तर आपण अठ्ठावीस तारखेनंतर बैल पळवू त्याच्यानंतर मी त्यांना चाळीस हजार रुपये त्याच दिवशी रिट मी त्यांना चाळीस हजार रुपये त्याच दिवशी रिटर्न दिले त्याच्यानंतर मला कानकोण लागली की असं होतंय की बरेच गाडा मालक त्यांना फोन करतायत की सरांना तुम्ही गाडा शिकवा सरांना तुम्ही बैल मैदानात पळवू देऊ नका बऱ्याच प्रसिद्ध गाडा मालकांचे त्यांना फोन आहे त्याच्यामध्ये तर एक तर एवढा प्रसिद्ध आहे की त्याचं जर मी रेकॉर्डिंग व्हायरल केलं तर उगच काहीतरी चर्चा होईल आणि मला पुन्हा कुणाचा वाद पेटवायचा नाही याच्या संदर्भात मी एका व्यक्तीला ते पर्टिक्युलर रेकॉर्डिंग पाठवलं त्याच्यानंतर त्याचं बोलणं सुद्धा झालं माझ्याशी तर माझी अपेक्षा होती की त्या व्यक्तीने असं केलं नव्हतं पाहिजे पण शेवटी ज्याच्या त्याचा प्रश्न आहे कोणी गाड्या घालवायच्या म्हणजे आगे तेल वातायचं का पाणी टाकायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे शेवटी तुम्ही कोणती भूमिका आहेत हा वैयक्तिक प्रश्न आहे त्याच्यानंतरनं स्वतः मला त्या साळुंकेंनी सांगितलं की सर बरेच गाडामालक मला फोन करतायत असं असं तुमच्या विरोधात करा असं सांगतायत मग मी म्हटलं त्यांची नावं सांगा त्यातले त्यांना मला एखाचं नाव सांगितलं दोघांची नावं सांगितली म्हणजे माझ्या गाडा मालकांना विनंती आहे की मी मान्य आहे की मी चाळीस हजार रुपये घेतो म्हटलं होतं त्यांना दोन दिवस अगोदर सांगितलं होतं मी एक असं नाही की आदल्या दिवशीच सांगितले मी दोन दिवस अगोदर सांगितलं होतं की सर आपला पायरा होणार नाही मी एकवीस तारखेला सांगितलं ना पर्टिक्युलर शेवटी बैल माझा आहे बैलाचा मालक मी आहे मान्य आहे मी पैसे घेतले पण मी त्यांना दोन दिवस अगोदर सांगितलं होतं मान्य माझी चूक झाली की मी त्यांना अगोदर आठ दिवस सांगितलं होतं की आपण पळायचंय मात्र शेवटच्या दोन दिवसात मला असं वाटलं की आपण हा पैरा करू आणि याच्यासाठी मी त्यांना स्वतः विश्वासात घेतलं होतं असं नाही की मी डायरेक्ट आदल्या दिवशी फोन केला बाबा आपल्याला जमायचं नाही पळायला विषय सोडून द्या तुम्ही तुमचा पहिला बघा नाही दोन दिवस अदोगर मी सांगितलेलं आहे त्यांना एकवीस तारखेलाच ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की तुम्ही तुमच्या पद्धतीनं पळा आणि मी तुम्हाला तुमचे पैसे मागार देते त्याच्यानंतर ते साळुंके काही मान्य सुद्धा झाले होते सर आम्हाला अठ्ठावीस तारखेनंतर तुमचा सर्ज किंवा सुंदर एखाद्या मैदानाला द्या तर त्याच्यानंतर झालं आणि नंतर परत मला त्यांचाच फोन आला सर बरेच बैलगाडा मालक मला फोन करतायत असं करतायत की सरांना पळूनच देऊ नका असं करू नका तसं करू नका याची कानखोन मला लागली होती की मला किरण बिसे यांचा सुद्धा फोन आला होता बऱ्याच जणांचा फोन आला होता कारण मला राहुलबाईंना पण सांगितलं होतं की सर असं करू नका आणि असं केल्यानंतर एक तुमची क्रेडिबिलिटी लूज होईल त्याबद्दल मी असं केलं अशी माझी जी चूक झाली त्याबद्दल मी जाहीर माफी मागतोय त्याबद्दल माझं दुमतच नाही की मी चुकलोय तर चूक मान्य करणारा माणूस आहे आणि ते अगदी मोठ्या मनानं मान्य करतो आणि त्याच्यानंतर झालं काय की किरण बिसेनचा मला फोन आला आदल्या दिवशी की सर तुम्ही उद्या मैदानाला येऊ नका वाद होऊ शकतो मी म्हटलं असं का काय वाद का होऊ शकेल तर म्हटलं की बऱ्याच जणांना असं ठरवलंय की तुम्हाला अडचणीत टाकायचं आणि तुमची गाडी पळू द्यायची नाही मी म्हटलं चला ठीक आहे मी एक दोन जणांना पण विचारू विठ्ठल नानांना पण फोन केला होता नाना काय करू तर नाना म्हटले नको मला पण दोघा तिघांचा फोन आला आहे की तुम्हाला उगच काहीतरी तिथं मैदानात येऊन काहीतरी वाद होईल आणि वाद टाळावा म्हणून तुम्ही मैदानातच तर येऊ नका म्हणून मी काल आमच्या माय देवदर्शनाला गेलो होतो मुस्तमिक घरातल्या कुटुंबाला मी वेळ दिला आणि मी तिथंच होतो मला ज्यावेळेस या गोष्टी कळाल्या त्यावेळेस मी म्हणून म्हटलं चला ठीक आहे बाबा आपण कुठं ना कुठं तरी एक कॉल मागं घेणं गरजेचं आहे त्याच्यानंतर सुद्धा मी त्या केवळच्या साळुंक्यांना फोन केला होता सर नक्की मैदानात काय झाले कारण आपली गटात गाडी झुपलेली होती का मात्र ती गाडी झुकू दिली नाही तर मी साळुंख्यांना फोन केला म्हणजे झालं काय तर म्हटले आमच्याच गावातले काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी तुमच्या तिथं गेले होते तिथं गेल्यानंतरनं की पर्टिक्युलर ज्याचा बैल आहे तो राहिला बाजूला ज्याचा बैल मालक तिथं नव्हताच नंतरनं त्या बैल मालकानं सामंजस्याची भूमिका घेतली बाकीचे कार्यकर्तेच कालवा करत होते आणि कार्यकर्त्यांना कालवा केला त्याच्यामुळे तिथं थोडीशी काही वादाची परिस्थिती निर्माण झाली होती मात्र आमचे मित्र सहकारी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष सॉरी जे अध्यक्ष आहेत शेवाळ्याबा आणि खऱ्या अर्थानं आता ज्यांनी बैलगाडी संघटनेची गुरा आपल्या स्वतःच्या खांद्यावर घेतलेली आहे आणि अविरतपणे सर्वसामान्य बैलगाडी मालकाच्या मागे पा पाठीशी आहेत अशी विलास पाहिवान यांच्या कानावर आम्ही गोष्ट सांगितली नंतरनं आम्हाला त्यांनी बैल पळवू दिला त्याबद्दल साळुंक्यांचं पण मी मनापासून आभार करतो मूळ त्या केवळ कमिटीचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि विलास पायलवानांचा पण आभार व्यक्त करतो आणि त्यास अजून कोण ज्यांनी आम्हाला तिथं सहकार्य केलं अशा सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो त्याच्यानंतरनं मग आम्हाला पळू दिलं आम्ही पस्तीसव्या गटात गाडी पळवली हो त्याच्यानंतर महत्वाचा दुसरा प्रश्न होता काड्या कोणी कोणी घातल्या तर काड्या का घातल्या कोणी mm. घातल्या हे मला कळलंच नाही की बऱ्याच बैलगाडी मालकांना त्या त्यांना का फोन केला की तुम्ही ताणून धरा अशा पद्धतीनं तरणं चुकीचं आहे मान्य ना मला चुकले माझं चुकले मी पैसे घेतले होते दोन दिवस अगोदर मी त्याला सांगितले पर्टिक्युलर मी त्याला दोन दिवस अगोदर सांगितलं होतं की मी मला पैरा काय तुमचा जमणार नाही तुम्ही दुसरा पैरा करा आणि त्या मालकांना सुद्धा मला हो म्हटलं होतं पण मालक राहिला बाजूला आणि बाकीच्यानंच या गोष्टीचं भांडवल केलं आणि आग जास्त कशी पेटेल याच्यासाठी प्रयत्न केले चला ठीक आहे तुम्हाला माझी बदनामीच करायची होती हा वादच वाढवायचा होता म्हणून मी काही जास्त बोललो नाही त्याच्यानंतरनं या मॅटरमध्ये निसर्गाच्या नाळची भूमिका काय तर आता निसर्गाची नाळ अमोल मोठ्यांचा एक चांगला यूट्यूब चॅनेल आहे तर त्या चॅनेलच्या माध्यमातून एक बाईड देण्यात आली की सरांनी असं असं केलं असं असं केलं रामोल मोठ्यांना पण माझी विनंती आहे की तुम्ही बाईट ज्याचा बैल आहे त्याची घ्या कुणाची पण उठसूट कुठल्या दुसऱ्या बैलगाडी मालकांची बाईट घेत आहे त्यांची मतं ऐकताय ज्याचा बैल आहे त्याची बाईट घेतली असेल तर मला बरं वाटलं असतं की पर्टिक्युलर त्या साळुंक्याची बाईट घेतली असती तर मला आनंद झाला असता पण तुम्ही बाईटच दुसऱ्या चॅनलवाल्याची घेतली आणि सगळ्या गोष्टी झाल्या मग ते कितपत योग्य आहे तर साळुंखेंची भूमिका जर तुम्ही मांडली असली तर मला बरं वाटलं असतं नंतरनं साळुंकेनं भूमिका मांडली की बाबा हे चुकीचं आहे तर अमोल मोठ्यांना पण माझं सांगणं आहे की ज्याच्याकडून ज्याच्या माझा पायरा होता त्याच्याबद्दल बा, त्याची बाईट नाही घेतली दुसऱ्याच बैलवाल्याची घेतली आणि दुसऱ्याच लोकांचं म्हणजे ते त्यांचे विरोधक आहेत साळुक्यांचे ते विरोधक आहेत नंतरनं काही गोष्टी झाल्या त्यांना ती बाईट डिलीट करायला लावली कारण ते अधिकृत साळुंक्याचं मत नव्हतं दुसऱ्या कुठल्या तरी पोरांचं मत होतं माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल अमोल मोठेनं तो व्हिडिओ सुद्धा डिलीट केलं आहे आता सरजा सुंदरचं आगामी नियोजन काय तर आपण महाबळेश्वर वाडीला मैदाना एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल या मैदानात आपली सरजा सुंदर आणि साई ही तिन्ही बैल दिसणार आहेत असं पुन्हा होणार नाही याची मी ग्वाही देतो आणि नक्कीच येणाऱ्या मैदानात आपली तिन्ही बैल चांगल्या पद्धतीने पळतील पुन्हा एकदा आमचे सरकारी विलास पैलवान यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी अत्यंत महत्त्वाच्या क्षणी योग्य भूमिका घेतली आणि आम्हाला न्याय दिला आणि असं पुन्हा आमच्याकडून होणार नाही याची सुद्धा आम्ही ग्वाही देतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र